Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी आत्ता उठले. आत्ता म्हणजे उठलोय आम्ही आठ साडेआठला, पण तेव्हापासून दोघं पण लोळतोय लोळतोय लोळतोय. पण मी तर खूप लोळत होती. मी आज कामावरती नाही गेलेली, मग खूप लोळली मी तर, खूप भयंकर. असं उठलीच नाही, नुसती लोळते, धिंगाणा चाललेला. आणि राडा तर बघू शकता तुम्ही, इकडं कपडे पडलेत, इकडं पण सगळं सगळीकडं सगळीकडं फक्त पसारा आहे, घरभर पसारा आहे, पुढं पण भरपूर पसारा पसारा आहे. आणि रोहित उठला, आंघोळ केली आणि आत्ता खाली गेलाय तेल आणण्यासाठी, कारण भाजीला तेल कसलंच नाहीये आणि त्याला जायचंय कामावरती. मला त्याला आता स्वयंपाक करून द्यायचा आहे भरभर. सो चला अगोदर चेंज करते, कारण शर्ट चांगला आहे जो की मी नेक्स्ट डे पण घालते. मी एक कपडा दोनदा घालते. चला खराब होईल नाही तर माझ्या स्वयंपाकात खूप कपडे खराब होते, त्यामुळं आवरते. आणि रोहित असा नेहमी असा करतो. रोहित तुम्हाला सांगते, त्याला आता हे असं केलं ना, आता सगळी म्हणते हा नेलपेंट दाखवते, तर हो बाबा मी नेलपेंट दाखवते, बघा हो का हो का, खरंच छानच आहेत माझी नखं दाखवण्यासारखी. सो त्यामुळे बघा. तर रोहित ना नेहमी नेहमी हा नेहमी आपण एखादी गोष्ट आणायला सांगितली ना, कधीच टायमिंगवर नाही आणणार, कधीच. आत्तापर्यंत माझा स्वयंपाक झाला असता जर असतं तर, उठला इल आणायला इल आणायला करून आणि आत्ताशी गेलाय खाली, आणि त्याला आता जायचंय ना, आता माझ्या पाठीमागं लागल आवर आवर म्हणून. असंच असतं. भाजीला पण काही नाहीये, वांगी आहेत पण ते मला नाहीत खायचे, टोमॅटो पण नाही, पण मला ते पण नकोय. आणखीन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते की माझ्या एका खूप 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 स्पेशल व्यक्तींनी मला माझ्यासाठी काही वस्तू घेतलेल्या, त्या मी आज तुम्हाला दाखवते. सो चला.
हे सर्व मला माझ्या खूप जवळच्या आणि खास व्यक्तीने घेतलेलं आहे बरं का. तर फलटणकर आहेत त्यांना तर माहीतच आहे की रामयात्रा. तर आमच्या फलटणमध्ये ना दरवर्षी दिवाळी झाल्यानंतरनी एका महिन्यानंतरनी रामयात्रा असते बरं का. म्हणजे रामाचं मंदिर खूप मोठं आहे तिथं, बाहेरच्यांना पण माहीतच आहे, लोक बघ इतिहासच आहे तिथं, तर त्यामुळे भरपूर जणांना माहीत आहे. तर दरवर्षी आहे ना रथ बाहेर निघतो आणि खूप मोठी यात्रा भरते. तर त्यावेळेस हे सर्व सामान मला घेतलेलं आहे आणि ह्या बँगल्स वगैरे माझ्या मम्मीनेच मला खूप लग्नाच्या अगोदर घेतलेल्या आहेत, ज्या मला आत्ता मिळाल्या आहेत माझ्याकडे. आणि जे बाकीचं सामान आहे ते यात्रेतून घेतलेलं आहे. तर तेच मला मला आत्ता भेटलेलं आहे. रामयात्रा होऊन तीन चार महिने झाले आणि ते पोचायला माझ्यापर्यंत इतके दिवस लागलेले आहेत. रामयात्रेचा एक विषय निघाला त्यामुळे मला एक गोष्ट आठवली बरं का. लहानपणी कसं व्हायचं, सर्व लहान मुलं नादवायचे, म्हणजे आम्ही पण आहे ना रामयात्रा म्हटलं की रामयात्रा पालखी म्हटलं की खूप खुश व्हायचो.
आणि असं होतं की मम्मीकडे पैसे नसायचे, त्यामुळे ना आम्हाला कधी कधी जायला नाही भेटायचं. मम्मी नाही नाही घेऊन जायची आम्हाला की नको नाही का. तर रामयात्रा म्हटलं काय म्हटलं सण असला की पैसे तर लागायचेच, पण पैसे नसायचे जवळ मम्मीच्या, त्यामुळे मम्मी आम्हाला शांत करायची नाही का, म्हणजे ओरडायची. आम्ही नादवायचो की जायचं जायचं, पण मम्मी नाही म्हणायची, कारण बाहेर गेलं की आता मुलं आम्ही तिघंजणी होतो. भैया भैया मोठा होता त्यामुळे भैया तर मम्मीजवळ नव्हताच, पण आम्ही सर्वजण आम्ही तिघंजणी बहीण भावंड होतो, तर आम्हाला काही ना काही घ्यावं तर लागणारच. त्यामुळे मग मम्मी आम्हाला घेऊन जायची नाही, नको म्हणायची, नको नाही जायचं, पैसे नाहीत हे नाही. पण आमच्या शेजारच्या काकी होत्या, त्या कधी कधी मम्मीला फोर्स करायच्या, चल काय होतंय नाही का, म्हणजे असं परत परत येतात काय सण. त्यामुळे मग कधी गेलो ना आम्ही तरी नाही का नुसतं आपलं देवाच्या पाया पडणं, कुठं खायचं वगैरे आणि माघार यायचं, असं काही जास्त अपेक्षा कधी नव्हती ठेवलेली. ते आत्ता आठवलं मला, हा ना, ते खूप वाईट दिवस होते. तर चला बस झालं. इकडे रोहितने बघा डब्बा खाल्लेला नव्हता, सॉरी रात्री जेवण नव्हतं केलं, त्यामुळे ते तसंच शिल्लक राहिलेलं होतं. आणि रोहित नेहमी असं करतो, जेवण करत नाही, बाहेर खातो किंवा थोडंच खाणार, भाजी नाही आवडली की नाही खाणार, असं त्याचं नखरं चालू असतं.
आणि इकडे बघा रोहितने कसा उद्योग केला.
मग तेल दीडशे रुपयाचा का?
वांगी बघ,
तेल काय चांगलं वांगे ते
अर्धी नाही त्यांची.
भरीत कर भरीत त्या वांग्याचं घरच्या.
रोहित काय रे,
नाही खराब होत वांगी दोन दिवस.
फक्त वांगी घेऊन आला असणार आहे.
हो, मटकीन वांगी.
अवघडे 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 म्हटलंय तरी वांगी घेतली ती मगाशीच.
ना काय झालं मग? वांगे होते दोन दिवस, काय नाही अडचण राहतात.
त्यानंतर इकडे मी स्वयंपाक करण्यासाठी घेतला, कारण खूप उशीर झालेला होता. रोहितला कॉल पण आला होता त्याच्या कामावरून, त्यामुळे त्याला जायचं होतं, म्हणून मग भरभर भरभर स्वयंपाक करून घेतला. व्हिडिओ वगैरे बंद केला. रोहितच घेऊन गेला महत्त्वाचा मोबाईल हातातून, म्हटलं दे इकडं पटकन स्वयंपाक कर. मग मी स्वयंपाक केला. तर इकडे बघा कसा मोबाईल बघतोय. त्याला झोप झाली नव्हती त्याची, कारण तो रात्रभर जागलेला, मोबाईल बघत बसला की त्याला समजतच नाही. मग माझा स्वयंपाक होईपर्यंत झोपला आणि मग स्वयंपाक तयार झाला की मग जेवण करण्यासाठी उठलेला, पण झोप जात नव्हती त्याची पटकन. पण म्हटलं नाही मला जायचं आहे कामावर, कारण फोन आलेला होता की या म्हणून, त्यामुळे मग जेवण केलं आणि निघाला जाण्यासाठी. तर इकडे साहेबांचं नखरे बघा, गॉगल वगैरे, आणि मी भांडते त्याच्यासोबत, तू गॉगल लावून का जातो, <laughs> हा ना, काय गरज आहे गॉगल बिगल लावायची, असं चालू असतं माझं. आणि इकडं बाय कर म्हटलं सर्वांना, म्हणून बाय केलं. आणि मला बघ कसा ढकलतोय तो, त्याचं प्रेमच नाही आहे माझ्यावरती, असं मला कधी कधी वाटतं, जाणवतं. ठीक आहे असू द्या, पण माझं त्याच्यावरती आहे, त्यामुळे मी करते, मी मिठ्या मारते त्याला कायम.
So it's okay. तर पहिल्यांदा त्याला पाठवलं, कारण मला तो गेल्याशिवाय काम सुचत नाही, नाहीतर तो काही ना काही गोंधळ घालतोच घरामध्ये. त्यामुळे त्याला बाहेर पाठवलं ना मग भरभर भरभर काम आवरता येतात, नाहीतर मग मी पण तशीच बसते त्याच्यासोबत टाइमपास करत.
गेले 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 गेले.
रोहितला पाठवलं आणि मग राहिलेलं काम आवरायला घेतलं. आणि माझे पायाचे गोळेच एका आठवड्यामध्ये खूप दुखत होते, त्यामुळे ना मी खाली गॅस घेतलेला आणि आठवडाभर खालीच स्वयंपाक बसून करत होते, कारण नकोच मला उभं राहून कंटाळा, म्हणजे असं पायच दुखायचे, त्यामुळे बसूनच बरं वाटत होतं, म्हणून मग गॅस खालीच ठेवलेला होता. पण मी स्वयंपाक करताना खूप पसारा पाडते, त्यामुळे मला आवरायला पण वेळ जातो. पण भरभर भरभर नंतरनी मग आवरलं, कारण मला दोन व्हिडिओ पण शूट करायचे होते. मी आज दुपारची झोपणार नव्हते, कारण हे मला व्हिडिओ शूट करायचे होते. मग हे पसारा आवरला, त्यानंतरनी कपाट पण आवरून घेतलं, कारण कपाटामध्ये सुद्धा खूप पसारा पडलेला होता. आणि हे कपाट आमचं नाही आहे बरं का. आणि कपाट आवरल्यानंतरनी आंघोळ वगैरे केली, म्हटलं आंघोळ केल्याशिवाय पण फ्रेश वाटायचं नाही, मग आंघोळ केली आणि व्हिडिओ शूट केले. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.